हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. नामस्मरण नामस्मरण करत राहा. नामस्मरणाने अतिशय चांगला प्रभाव आपल्या आयुष्यावर होत असतो. आत्ताच्या कलियुगात नामस्मरणाची जास्त गरज आहे, म्हणून नामस्मरण करत राहा. आज मी तुम्हाला काही छोट्या छोट्या गोष्टी, काही टिप्स सांगणार आहे ज्या तुम्ही रोजच्या जीवनात वास्तू टिप म्हणून वापरू शकता. सकारात्मक ऊर्जा घरामध्ये यामुळे कायम राहील, घर प्रसन्न कायम राहील, घरातील अडचणी कमी होतील. असंख्य अडचणी घरामध्ये असतात, त्यावर या उपायांचा नक्कीच उपयोग होईल. काय आहेत त्या वास्तू टिप? सुरुवात होते मुख्य दारापासून. पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी या मुख्य दारातून येत असतात. आपला जो प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ आणि नीटनेटका असला पाहिजे. दररोज दारासमोर जागा झाडून पुसून घेणे, त्याच्यावर छोटी का होईना पण रांगोळी काढणे अत्यंत आवश्यक आहे. या सगळ्याला अगदी 5 मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त नाही. उंबरठ्याची पूजा करा. उंबरठ्यावर दररोज किमान गुरुवार आणि शुक्रवार तरी गुरुवारी हळदीचं आणि शुक्रवारी कुंकवाचे स्वस्तिक काढायला विसरू नका. हे अत्यंत शुभफल देणारे आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय खास आहे. त्याचबरोबर दरवाजावर गुलाब अत्तर, गुलाब स्प्रे, सेंट दर शुक्रवारी आणि मंगळवारी मारायचा आहे आणि घराच्या दरवाजावरती शुभचिन्ह लावायचं आहे. त्याचबरोबर घराच्या दरवाजाच्या बाहेर इवलाय लावा, यामुळे सुद्धा नकारात्मकता खेचली जाते. कुठलीही व्यक्ती वाईट विचार करून घरात प्रवेश केला तर त्याच्यासोबतच वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही, ती या गोष्टीमुळे बाहेरच राहते, आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच राहते. वास्तुदोष हा वास्तुदोष अभ्यास आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. सगळ्यात नकारात्मक घरातील जागा असते टॉयलेट बाथरूम. तर टॉयलेट बाथरूममध्ये काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ ठेवा. दुसरं म्हणजे जी आपली वास्तू आहे ती वास्तू तथास्तू म्हणत असते. घरात नकारात्मक बोलणे, विचार करणे, भांडणे झाल्यास लगेच अपशब्द वापरू नका. यामुळे सुद्धा घरातील वातावरण दूषित होतं आणि घरात ताणतणाव निर्माण होतो. घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी ठेवावी. कधीही ब्रह्मांडाकडे मागताना चांगलं मागा, चांगलं बोला. आपण लहान मुलांना सुद्धा रागामध्ये का होईना पण वाईट साईड बोलून जातो, त्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावर होत असतो. दुसऱ्यांबद्दल विचार करताना चांगले विचार करा. बऱ्याच ठिकाणी घराच्या बाहेर झाडू, कचऱ्याचा डबा ठेवला जातो, पण ते आजपासून बंद करा. यामुळे घरात निगेटिव्हिटी प्रवेश करते. घरामधील तेलाचा डब्बा, तुमच्या घरामध्ये तेलाचा डब्बा भरलेला असतो, तो तेलाचा डब्बा नेहमी दक्षिण दिशेला ठेवा. घरामध्ये इलेक्ट्रिक काही वस्तू बंद पडलेल्या आहेत, जसं की घड्याळ असू दे, जुने मोबाईल असू दे किंवा इतर काही असू दे, ते त्वरित जर दुरुस्त करणं शक्य असेल तर दुरुस्त करून घ्या, नसेल तर ते भंगारासाठी बाहेर काढा.
आता हे सगळं मी नाही तर आपलं शास्त्र सांगतं. आपला किचन ओटा नेहमी स्वच्छ ठेवा. किचन ओट्यावर झुरळ, माशा, मुंग्या कधीही होऊ देऊ नका. त्याचबरोबर किचन ओट्याखाली जे स्टोरेज बॉक्स असतात त्यामध्ये भंगार, जुन्या वस्तू ठेवू नका. स्टोरेज बॉक्स नेहमी स्वच्छ ठेवावा, खराब ठेवू नका, कारण तिथे माता अन्नपूर्णा वास करते. त्यामुळे किचन ओट्याखाली चुकूनही या वस्तू ठेवू नका. सध्या मार्केटमध्ये वास्तुयंत्रसुद्धा मिळतं. तुमची इच्छा असेल वास्तुतज्ञांच्या मदतीने ते तुम्ही विकत घेऊ शकता आणि ते घरामध्ये तुम्ही लावू शकता. रोज तुमच्या घराच्या बाहेर रांगोळी काढताना स्वस्तिक, कमळ, शुभ लाभ असे शुभचिन्ह काढत चला. यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात येण्याचे मार्ग मोकळे होतात. प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळस नाही असं होतच नाही. प्रत्येक हिंदू महिला ही घराच्या बाहेर छोटीशी का जागा असेना पण छोटीशी का होईना तिथे तुळस ही लावतेच. यामुळे सुद्धा सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. आता नुसतीच तुळस नसते तर तुळशीची रोज पूजा केली पाहिजे आणि केलीच पाहिजे. रोज तुळशीची पूजा झालीच पाहिजे. तुळशीसमोर रोज दिवा लावलाच गेला पाहिजे आणि तुळशीची रोज पूजा झालीच पाहिजे. हे सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये घेऊन येत असते. तुळस कधीही घराच्या दरवाजाच्या सरळ रेषेत नसावी, यामुळे सुद्धा घरामध्ये वादविवाद होत असतात. आरसा सुद्धा दक्षिण दिशेला नसावा, म्हणजे आपलं तोंड दक्षिणेला, आपण आरशात जेव्हा बघतो तेव्हा आपलं तोंड दक्षिणेला नसावं, पश्चिम पूर्व दिशेला असावा. घरामध्ये जाळे जळमटे होऊ देऊ नका. वरच्यावर घर स्वच्छ करत चला, म्हणजे घर एकदम घाण होत नाही. यामुळे घरात दारिद्र्यसुद्धा येत नाही. उत्तर दिशेमध्ये जर सामान म्हणजे जड सामान, जर तुमचं कपाट किंवा जड सामान जर असेल तर ते त्वरित काढा. जमलंच तर फ्लॉवर पॉट ठेवा. जर ताज्या फुलांचा फ्लॉवर पॉट ठेवणं शक्य असेल तर तो ठेवत चला. घरामध्ये नेहमी कुलदेवीची सेवा, गणपतीची सेवा, श्री हरिविष्णूंची सेवा, गुरूंची सेवा, लक्ष्मीची सेवा, व्यंकटेशाची सेवा घडल्याच पाहिजे. घरात वडीलधाऱ्यांचा मान दिला पाहिजे. पितृंची सेवा करा, पितृंची माफी मागा, त्यांना प्रार्थना करा. या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही फॉलो करता तेव्हा चांगले अनुभव तुम्हाला येतील. घर सकारात्मकतेने भरलेलं राहील. जर तुम्हाला आत्तापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसेल आणि आता या व्हिडिओमार्फत का होईना पण तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोचल्यात तर तुम्ही आजपासून या सगळ्या गोष्टी पाळायला सुरुवात करा. जास्त नाही, तुमच्या मनामध्ये मी सांगते म्हणून नाही, आता निदान 21 दिवस तरी संपूर्ण महिनाभर कंटिन्युटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाळून बघा, तुम्हाला नक्की सकारात्मक प्रभाव तुमच्या घरामध्ये झालेला पाहायला मिळेल. घरामध्ये कोणतीही अडचण असू द्या, तुमच्या घरामध्ये काही व्यसन आहे, तुमच्या घरामधील व्यक्ती कोणी व्यसन करत असेल, मुलाबाळांचा काही आजारपण आहे किंवा मुलंबाळं चिडचिड करत आहे, मोठ्या थोरा मोठ्यांचे काही आजारपण आहे, डॉक्टर पाणी करताय, तुम्हाला काही उपाय सुचत नाही आहे किंवा तुम्ही सगळे उपाय करताय, सगळं काय करताय तरीसुद्धा त्या आजारपणाला तुम्हाला फरक पडत नाही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करून बघा, नक्कीच तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल घडताना तुम्हाला दिसून येईल. या सगळ्यामुळे घरातील वातावरण तर प्रसन्न राहतेच, पण सुख आणि समृद्धी घरात आल्याशिवाय राहणार नाही. I hope मी दिलेली माहिती तुम्हाला उपयोगाला पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.